नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य भरतीच्या जाहिराती संदर्भात माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता बघा, नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे आरोग्य विभागाची. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची परीक्षा होणार नाही आहे. विदाऊट परीक्षा तुमचं या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. तुमचे जे काही मार्क्स आहेत त्या मार्क्सच्या आधारावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. आरोग्य सेवक या ठिकाणी वेगवेगळे पदं जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर बघा, संपूर्ण जाहिरातीची माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, नवीन जाहिरातीची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, पिंपरी चिंचवड महानगरपालिका Corporation Integrated Health and Family Welfare Society अंतर्गत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरातीमध्ये जर आपण पाहिले तर बघा, ही जी काही पदं आहेत ही मित्रांनो NHM अंतर्गत भरण्यात येणार आहेत. कंत्राटी पद्धतीने ही पदं या ठिकाणी भरली जात असतात NHMमध्ये. आता जर आपण या ठिकाणी पाहिले तर पदांचं या ठिकाणी मित्रांनो भरपूर पदसंख्या आहे. बघा, वैद्यकीय अधिकारीसाठी 67 पदं म्हणजे 67 पदे या ठिकाणी भरली जात आहेत. जर तुम्ही MBBS असाल तर तुम्हाला 60,000 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन मिळेल. BAMS असाल तर 25,000 रुपये मानधन मिळेल, प्लस 15,000 रुपये कामावर आधारित मोबदला तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. शैक्षणिक पात्रता काय, MBBS पदवी किंवा BAMS उत्तीर्ण आवश्यक आहे. इंडियन मेडिकल काउन्सिलकडली नोंदणी आवश्यक असणार आहे. MBBS पदवीधारक उमेदवारांना प्राधान्य राहील. अनुभव जर असेल तर मेडिकल काउन्सिल रजिस्ट्रेशन झाल्याच्या दिनांकापासून पुढील अनुभव जो आहे तो त्या ठिकाणी असल्यास तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे आणि आरक्षण न्याय जागा या ठिकाणी पाहायला मिळतात. पुढची पद आहे बघा, स्टाफ नर्स. स्टाफ नर्ससाठी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पदभरती होत आहे. प्रत्येक महिन्याला 20,000 रुपये मानधन मिळेल. जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल, GNM किंवा BSc nursing केलेलं असेल, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडील नोंदणी असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे आणि जर तुम्हाला अनुभव असेल कामाचा तर तुम्हाला प्राधान्य देखील त्या ठिकाणी मिळणार आहे. प्रवर्गनिहाय जागा तुम्हाला खाली पाहायला मिळत आहेत. पुढचं पद आहे बघा, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच MPW worker, ठीक आहे, पुरुष यासाठी 67 जागा या ठिकाणी देखील भरल्या जात आहेत. 18,000 रुपये प्रत्येक महिन्याला मानधन मिळेल. 12वी सायन्स शाखेचा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे पॅरामेडिकल बेसिस जो काही ट्रेनिंग कोर्स आहे तो केलेला पाहिजे किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स केलेला पाहिजे. आणि बहुउद्देशीय आरोग्य सेवक जर तुम्ही त्या ठिकाणी कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. या ठिकाणी पदसंख्या तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पदभरती होत आहे. आता अर्ज करण्याची पद्धत बघा. अर्ज करण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 12/6/2024 ते दिनांक 21/6/2024 रोजी सुट्टीचे दिवस वगळून सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष येथील वरील विहित मुदतीत समक्ष येऊन अर्ज सादर करावा. वरील कालावधीनंतर प्राप्त अर्जांचा विचार केला जाणार नाही. तसेच सदर जाहिरातीमधील रिक्त राहणाऱ्या फक्त वैद्यकीय अधिकारी या पदाची पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष, पिंपरी 411 018 येथे आठवड्यातील दर बुधवारी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येतील. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर अर्ज तुम्हाला समक्ष या ठिकाणी सादर करायचे आहेत. समक्ष जाऊन तुम्हाला अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी सादर करायचे आहेत. अर्ज करण्यासाठीची दिनांक सांगितलेली आहे 12 जूनपासून ते 21 जूनपर्यंत तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी सादर करता येणार आहेत. आता या ठिकाणी निवडीची जर आपण या ठिकाणी पद्धत पाहिली तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला गुण जे ते देण्यात येतील आणि या गुणांच्या आधारावर तुमची निवड जी या ठिकाणी होणार आहे. आता अर्जासंदर्भात जर आपण या ठिकाणी पाहिलं, अर्ज कशा पद्धतीचा आहे तर ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. सदर जी काही पदं आहेत ती निवड त्या ठिकाणी कंत्राटी स्वरूपाची असणार आहेत. कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी ही पदभरती होत असते. त्यानंतर ज्यावेळेस तुमचं काम चांगलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पुढे देखील त्या ठिकाणी वाढवला जातो तुमचा जो काही कॉन्ट्रॅक्ट आहे तो. तर अशा पद्धतीने अर्ज आहे, हा अर्ज तुम्हाला भरायचा आहे, समक्ष सादर करायचा आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.